महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या विभागीय कार्यालय नाशिकतर्फे मिलेट तृणधान्य महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. हा महोत्सव एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान उदाजी महाराज शैक्षणिक वारसा संग्रहालय, केबीटी इंजिनिअरिंग कॉलेजजवळ, गंगापूर रोड, नाशिक येथे पार पडणार आहे. सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत हा महोत्सव सर्वांसाठी खुला राहणार आहे. मंडळातर्फे शेतकरी आणि ग्राहक यांच्यात थेट संपर्क वाढावा, बाजारातील मध्यस्थ कमी व्हावेत आणि ग्राहकांना दर्जेदार उत्पन्न योग्य किमतीत मिळावीत या उद्देशाने दरवर्षी या महोत्सवाचे आयोजन केले जाते. यंदा या महोत्सवात पस्तीस मिलेट स्टॉल्स आणि पाच मिलेट खाद्यपदार्थ स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. महोत्सवात नाशिककरांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन स्थानिक शेतकरी आणि उत्पादकांना प्रोत्साहन द्यावे, तसेच विविध कार्यक्रमांचा लाभ घ्यावा, असे आवाहन पणन मंडळाचे उपसर व्यवस्थापक श्री वाय एस पुरी यांनी केले आहे. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषद घेतली, ज्यामध्ये महोत्सवाची सविस्तर माहिती देण्यात आली. स्थानिक नागरिक व अन्नप्रेमींनी हे तृणधान्य महोत्सव आरोग्यदायी आणि चविष्ट पदार्थांची ओळख करून देणारा ठरणार आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
आपण महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळामार्फत फळ आणि धान्य महोत्सव आयोजित करत असतो. तर दोन हजार तेवीसमध्ये आंतरराष्ट्रीय मिलेट वर्ष ही मान्यता दिलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण सतत दुसऱ्या वर्षी हा मिलेट महोत्सव नाशिक विभागामध्ये आयोजित केलेला आहे. यामध्ये मिलेट उत्पादक, त्याच्यानंतर मिलेटचे प्रोसेसर आणि उत्पादन उत्पादक यांना उपभोक्त्यापर्यंत आणण्यासाठी हा महोत्सवाचा प्लॅटफॉर्म आपण इथं तयार केलेला आहे आणि याच्यातून जास्तीत जास्त जनजागृती होऊन मिलेट्स आपल्या आरोग्यासाठी कसे उपयुक्त आहेत हे सामान्य जनतेपर्यंत जावं, त्याचा सर्वांना लाभ व्हावा आणि सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं, हाच या पाठीमागं. जे काही बऱ्याचशा मिलेटचे प्रकार आहेत ते बऱ्याचशा लोकांना माहिती नाहीत आणि ते आपल्या आरोग्यासाठी कसे चांगले आहेत. म्हणजे जर आपण बघितलं तर गव्हामध्ये ग्लुटेन आहे, ग्लुटेन आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे, परंतु मिलेट्स हे ग्लुटेन फ्री आहेत. मग त्यासाठी आपण ते कशा पद्धतीने खाल्ले पाहिजे, तर मिलेट्सपासून कुठले कुठले प्रोडक्ट्स होतात, मग मिलेटचे कुकीज असतील, बिस्किट्स असतील, त्याच्या त्याच्यामध्ये मिलेट शिजवून खाणे, अशा अनेक प्रकारच्या रेसिपीज त्याच्यामध्ये आहेत आणि ते चविष्ट करून लाह्या पण असतील, काही ठिकाणी आईस्क्रीम केलेले आहेत मिलेटचे, तर ह्या मिलेट गुलाबजाम पण आहेत. हे सर्व प्रोडक्ट हे छोट्या मुलांपासून तर वृद्धांपर्यंत कसे उपयुक्त आहेत याबाबतीत सुद्धा त्या ठिकाणी.
आपला हा मिलेट महोत्सव एकतीस जानेवारी एक आणि दोन फेब्रुवारी या कालावधीमध्ये उदाजी महाराज शैक्षणिक वारसा संग्रहालय, के बी T engineering college, D K Nagar, Gangapur road, Nashik या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. तर आपण सर्वांनी या ठिकाणी भेट द्यावं. सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ या कालावधीमध्ये हा सर्वांसाठी उपलब्ध आहे. तर सर्व मिलेट प्रेमींनी आणि नाशिकच्या सर्व नागरिकांनी त्याला भेट द्यावी अशी मी विनंती, अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार. नमस्कार, मी निलिमा जोरवर, अ, कसुमाई मिलेट उत्पादक शेतकरी कंपनी आहे आपली अ, नाशिकमध्ये आणि महाराष्ट्रात गेले काही वर्ष काम करतो आहे. तर ह्या मिलेट महोत्सवामुळे अ, आम्ही जे वेगवेगळे प्रकारचे मिलेट्स आहेत, जसं बार्नयार्ड मिलेट, ज्याला मराठीत बर्टी म्हणतात, राळा आहे, कोदो आहे, सावा आहे, वरई आहे, अ, त्यानंतर भादली आहे, असे हे वेगवेगळ्या प्रकारचे मिलेट्स जे सध्या आ- आहार म्हणजे आरोग्यासाठी आणि आजारासाठी पण आणि एकंदरच आपल्या लाईफस्टाईलसाठी एक सोल्युशन म्हणून बघितले जात आहेत. तर असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मिलेट्स जे आतापर्यंत आपण ॲमेझॉन किंवा इतर कुठल्या माध्यमातून ऑनलाईन मागवत असू, तर ते प्रत्यक्ष ह्या मिलेट फेस्टिवलमध्ये उपलब्ध होणार आहे. दुसरं की याचे वेगवेगळे प्रोडक्ट, म्हणजे जे घरातील सर्वांसाठीच, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत वेगवेगळे प्रोडक्ट, मन ना मिलेट्सचे नूडल्स असतील किंवा मिलेट्सचं आईस्क्रीम असेल किंवा मिलेट्सचे पोहे, फ्लेक्स आणि होल ग्रेन्स, असं सगळं इथे उपलब्ध होणार आहे. आता त्यातही अजून आपण हे केलं की मिलेट्स कसे खायचे हा अनेकांचा प्रश्न असतो, तर त्यासाठी लाईव्ह मिलेटचे सेशन तिथं होणार आहे. त्याचबरोबर लाईव्ह मिलेटचे फूड स्टॉल आहे, ज्याच्यामध्ये मिलेट थाळी असणार आहे, अ, मिलेटची दालबट्टी असणार आहे, मिलेट्सचे खिचडी असेल किंवा मिलेटची इडली, उदाहरणार्थ ज्वारीची इडली हा हा पण तिथे भाग असणार आहे. तर असं अ, सगळ्या प्रकारचे अ, मिलेट्सचे स्नॅक्स, अ, जसं बर्टी म्हणजे बार्नयार्ड मिलेटचा वडा हा अ, आपण तिथे ठेवणार आहोत. तसे वेगवेगळ्या प्रकारचे मिलेट्स कसे खावेत, त्याचं लाईव्ह फूड स्टॉल हे सुद्धा आहे. तर अ, आपल्या कुटुंबासोबत, लहान मुलांसोबत जर आपण तिथे आलात तर मुलांनाही त्याची चव मिळू शकेल.